जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये 1 ऑगस्ट रोजी तरकारी भाजीपाल्याची आवक नेहमीप्रमाणे मोठ्या प्रमाणात झाली. म्हणजे मका, फ्लावर, कोबी, दोडका, चवळी, घेवडा, वांगी, भेंडी, दुधी भोपळा, साधा भोपळा, त्याचबरोबर चवळी आहे, लिंबू आहे, आलं आहे, सगळ्याची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. प्रत्यक्षात बाजारभाव नेमका काय मिळतोय आपण जरा जाणून घेऊया.
अरे पारुंड्या, हे पूजा कंपनीचा माल टाक रे.
आपल्या सोबत आडतदार आहेत, आपण सुरुवात करूया फ्लावर कोबीपासून.
फ्लावरचे बाजार आज थोडेसे, फ्लावर कोबी सगळ्याच भाजीपाल्याचे बाजार सध्या उतरलेले आहेत. कोब्या, फ्लावरी, बीट, कारली झालं, सगळे बाजार भाव डाऊन झालेले आहेत. कोबीचे बाजार भाव 4 रुपयापासून तर 8 रुपयापर्यंत संपले. फ्लावरी 5 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 1000 वक्कल 10 रुपये. बीट आज 10 ते 15, 16, 17 रुपये किलोपर्यंत संपली. बहुतेक करून सगळ्याच भाजीपाल्याचे बाजार उतरले आहेत.
फ्लावर सॉरी फरशी,
फरशीचे बाजार भाव चांगले आहेत, 600 रुपयापर्यंत फरशा कापल्या चांगल्या.
गवार,
गवार 600, 700, 750 रुपये.
मिरची,
मिरच्या पण पूर्णपणे डाऊन झाल्या, कारण बुलढाणा मिरच्यांची काळी मिरची जी आहे तिकडे बुलढाणा मिरचीची प्रचंड प्रमाणात इतर मार्केट आवक असल्यामुळं ते तिथं 30-35 रुपये किलो. त्यामुळे आपल्या इथे यावेळेस 30 ते 35 रुपये मिरची संपल्या आहेत काळ्या.
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची 30, 35, 40 रुपये 1000 1000.
गावठी वांगी,
गावठी वांगी 200 रुपये 10 किलोपर्यंत.
मका,
मका चांगल्या मका 15 रुपये किलो आले, परंतु बिट्ट्यांची आवक जास्त असल्यामुळे बिट्ट्यांचं प्रमाण जास्त आहे. बिट्ट्या 6-7 रुपये किलो संपलेत मकाचे.
आलं,
आलं 30 रुपये किलोपर्यंत संपले.
तोंडली,
तोंडली 25-30 रुपये किलो.
लिंबू,
लिंबू 30-35 रुपये किलो संपला.
भेंडी,
भेंड्या 25 रुपयापासून 35 रुपयापर्यंत.
शेवग्याच्या शेंगा,
शेवग्याची आवक नव्हती म्हणायला, परंतु तरी आली तरी 40 ते 45 रुपये किलो संपले शेवगे.
पापडी,
पापडी 50, 55, 60 रुपये किलो.
चवळीला बाजारभाव काय मिळाला?
चवळ्या चांगल्या चवळ्या 30 ते 35 रुपये किलो, त्या गंगा चवळ्या असेल तर 35, 36, 37 रुपये किलो.
लसूण,
लसूण बाजार, लसणाचे बाजार भाव पूर्णपणे उतरे, 50 रुपये, 55 रुपये किलो संपले लसूण.
कांदे,
कांद्याचे बाजार भाव पण गडगडले. चांगले कांदे 13 रुपये, 13.5 रुपये, गोळे कांदे 15 रुपये किलो संपले. बदले कांदे 2, 3, 4, 5 रुपये किलो.
सगळ्यात जास्त बाजारभाव कसा मिळाला?
जास्त सध्या म्हणलं तर फरशीला, गवारीला जरा बरे बाजार आहेत, बाकी सगळ्या मालांचे बाजार भाव पडलेले आहेत.
आज आवक जास्त कशी?
आवक सगळ्या मालांची संप्रमाणात आहे. कोबीची आवक आहे, फ्लावरची आवक आहे, बिटाची आवक आहे, कांद्याची आवक आहे, मार्केटला कारली पण आहे, सगळ्या तरकारीची आवक आहे. बरोबर.
कारली भाव काय भाव गेले?
कारली 15-16 रुपये किलोपर्यंत.
15-16 रुपये किलो.
Kilo kilo kilo.
आता आज पाऊस उघडलेला आहे, त्याचा काय शेतकऱ्यांसाठी फायदा का तोटा?
फायदा काय म्हणावा ना, कारण उलटे पावसाने माल आहे ना बऱ्याच बऱ्याच अंशी खराब झालेली आहे. तुमचे फ्लावरचं पिकाला बराच फटका पडलाय, त्याच्यावर काळा डाग आलाय. कोबीमध्ये कोबी पण खाली घाणे आल्यामुळे ते कोबे पण सरतात आहे. सध्या आपल्या मार्केटचे माल इतर इतर बाजारपेठेत पोहोचत नाहीये, त्यामुळे सध्या बाजार बाजार मालांना बाजारभाव नाही.
आज तारीख आहे 1 ऑगस्ट. या दिवशी तरकारीचे बाजारभाव कमी प्रमाणात झालेले आहेत. प्रामुख्याने आपण पाहतोय या ठिकाणी फ्लावर, कोबी याचे बाजारभाव पडलेले आहेत. फ्लावर आणि कोबीला पावसामुळे सडलेली आहे आणि त्याचा फटका त्याला बसलेला आहे. फक्त चवळी, त्याचबरोबर फरशी, घेवडा याला थोडेसे बाजारभाव बरे आहेत. मात्र काकडी असेल, दोडका असेल, दुधी भोपळा असेल, तोंडली असतील, भेंडी असेल, वांगी असेल, या सगळ्याचे बाजारभाव कमी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, पाऊस जरी उघडला असला तरी अगोदर पडलेल्या पावसामुळे शेतामध्ये पिकवलेल्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. तरी पण इतर ठिकाणचं मार्केट सुरू असल्यामुळे आणि मागणी कमी असल्याने बाजारभाव कमी झालेत. भुईमुगाच्या शेंगांना सुद्धा बाजारभाव तसे टिकून आहेत, परंतु ओल्या भुईमुगाच्या शेंगा काढण्याचं काम शेवटच्या टप्प्यामध्ये आलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगावचे जे तरकारी मार्केट आहे, या तरकारी मार्केटचा शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने फायदा होतोय. शेतकऱ्यांच्या समोर आपल्या मालाची विक्री होत असल्यामुळं आपला भाजीपाला किती रुपयाने गेला, काय भावाने गेला हे त्यांना समोर कळतंय. त्यामुळे हा शेतकऱ्यांचा फायदा आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा जेणेकरून आपल्या मालाचे चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
100, 150, 200, 201, 5 11, 211, 211, 215, 21, 51 रुपये का 251 रुपये. चला.
दादा.
400 रुपये, 400, 451, 500, 500 रुपये फक्त 500, फरशी 500, 500, 500 रुपये का.
हो, हे किती आहे बोला पटापट.
अरे कपरे बोला. 40, 50 रुपये, 50 काकडी, 50 काकडी, 50 रुपये फक्त, 50.
मांडरे.
50, 51, 51 रुपये कर, 51 रुपये.
कोणाला? सचिन, सचिन.
लगेच गाडी टाकून देते ना आम्हाला.
ते मागचं पण नाही बरं का शेठ?
हा.
मागचं पण चला ये.
हा, मांडा.
50, 60, 70, 80 रुपये, 80, 90, 100, 100, 101, 111, 115, 120, 120 काकडी 120 भारी आहे शेठ, 120, 121, 121 रुपये कर, 121.
रुचून असं मांड. तीन दे मला, तीन.
अरे चार तीन चार दे.
दोन दोन देतो, दोन दोन.
ए चार एक घे, तू घे, मी टाकीत नाही.
हा, दे चार मांडे.
घे ना तू दोन, त्याला दोन, नुसती दोन दोन घालून दोन दोन घे ना.
हो दादा, जरा उकळे सांगा त्याला.
काय बांधा नुसते. हो, वकला किती आहे ती?
चला 2 400 300 रुपये, 300 फरशी 300, 301, 311, 21, 51 रुपये, 351,
40 रुपये तुम्ही लय पुढे माझ्या.
झालं का समाधान?
351, 355, 360, 400, 1, 11, 421, 421, 421, 51, 451 रुपये मध्ये 400, 500, 500, 501 रुपये कर, 501 रुपये.
झालं का जिके? आहे ना माल बघा त्याने या. 4 आहे फरक. 1 2 3 4 500 व्हायला का ना बोलावले.
हो चला ना नामदेव शेठ.
साहेब आले, चला. लक्ष नाही तर
त्याचा आवाज काढा काच्यावर नाही साहेब.
हो, हे किती आहे?
4 4
काय नको यातली घ्यायला लागली तुला.
4.
500 मध्ये कर पण त्याला.
हो जरा 400 रुपये फरशी, 400.
माझ्या टाइम नाही,
कापरे पुढे या, कापरे पुढे या, मग पुढे या.
माझ्या टाइम नाही शेट, निलाव चालू आहे.
जरा 400 रुपये, 400, 401, 411, 21, 51 रुपये, 451, 455, 460, 470, 480, 490, 490, 490, 490 रुपये फक्त, 490. कापरे पाटील फरशी भारी. 491, दोघे 491, 491 रुपये समीर कर.
दोन या राहू दे त्यांना, मला ते चार घे.
400, 491, 500 रुपये फरशी, 500, 501, 511, 51 रुपये, 551, 551 रुपये तरी कापरे पाटील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.